इसम नामे नितीन सुभाष ढाले, वय तीस, राहणार घर नंबर दहा तीनशे सत्याहत्तर ऑब्लिक तेवीस, मुस्लिम पाच्छापेठ, कमेला बीफ मार्केटजवळ, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार नऊ, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार तेवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना साथीदारांसह मारहाण करून दमदाटी करणे, अवैधरित्या अंमली पदार्थांची विक्री करणे, अवैधरित्या गांजा विक्री करून मिळालेल्या पैशांच्या जोरावर टवाळखोर मुलांना सोबत घेऊन दहशत निर्माण करणे, चोरी करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस अन्वये इसम नामे नितीन सुभाष ढाले, वय तीस, राहणार मुस्लिम पाच्छापेठ, कमेला बीफ मार्केटजवळ, सोलापूर या सोलापूर शहर आणि उर्वरित सोलापूर जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार केले आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.